अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणानिमित्त नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळाने परिसरात आकर्षक सजावट करून चौकात आकर्षक व्यासपीठ उभारण्यात आले होते. तसेच संपूर्ण परिसरात भगवे झेंडे लावून वातावरण राममय केले होते. कुंतीलाल राका आणि वृषाली राका या दाम्पत्याने डोक्यावर प्रसाद नेऊन सर्वात आधी नवी पेठेतील पुरातन राम मंदिरात प्रसाद अर्पण केला. नंतर भाविकांना बुंदीच्या लाडूचा प्रसाद वाटण्यात आला. मंडळाने शहरातील बाबावाडीसह अनाथ वंचित मुलांच्या विविध संस्थांमध्येही लाडू प्रसाद देऊन मुलांना या आनंद सोहळ्यात सहभागी करून घेतले. तसेच नवी पेठ परिसरातील घरोघरी तसेच दुकानांमध्ये प्रत्येकी 4 पणत्या सायंकाळी प्रज्वलित करण्यासाठी देण्यात आल्या. ढोल ताशाच्या गजरात फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जय श्रीराम असा नामघोष करत लाडू प्रसाद वाटण्यात आला. यावेळी मंडळाचा अध्यक्ष शैलेश मुनोत, सेक्रेटरी आनंद मुथा, उपाध्यक्ष संतोष कासवा, बाबालाल गांधी, नितीन मुनोत, उद्योजक आकाश पोखरणा, नवी पेठ भागातील ज्येष्ठ नागरिक हिरालाल लखारा, राज मुनोत, महिला अध्यक्ष संध्या मुथा, दीपाली मुनोत, सोना डागा, गुंजन भंडारी, सविता मुथा आदी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.